भावी नगरसेवक, भावी आमदार, भावी खासदार, अगदी भावी मुख्यमंत्री. थोडक्यात काय, भावी या शब्दाला खूप भाव आलाय. राजकारणाची समीकरणं बदलत जात आहेत आणि आता पुन्हा एकदा नव्याने भावी उपमुख्यमंत्री म्हणून pankaja mundeंचे बॅनर झळकलेत. काय वाटतं, कोणी लावले असतील हे बॅनर? कोण उत्सुक आहे भावी उपमुख्यमंत्री बनायला आणि कोणाच्या सपोर्टने चाललं असेल हे सगळं? मला काही माहिती नाही, पण असं कोण आहे की जे सगळ्याला खतपाणी घालतंय? विरोधक घालतायत की मित्रपक्ष की स्वतःचाच पक्ष? आपल्याला याची उत्तरं माहिती नाहीत, आपण फक्त तर्क लावू शकतो, कारण आपल्या शोचं नाव तेच आहे ना, तरुण तर्क.
तरुण तर्क तरुण तर्क.
नमस्कार, मी सोमेश आणि आपलं स्वागत आहे तरुण तर्क या आपल्या सेगमेंटमध्ये. विधान परिषद निवडणुकीत महायुतीच्या नऊ उमेदवारांचा विजय झाला. अर्थात यामध्ये pankaja munde यांचा सुद्धा विजय झाला आणि सर्वांनी जल्लोष करावा त्याप्रमाणे त्यांनी जल्लोष केला. पण विशेष गोष्ट होती, बीडच्या माजलगावमध्ये त्यांचा भावी उपमुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले आणि या बॅनरवरून व्हायचं तेच झालं की राजकीय चर्चा रंगल्या. यापूर्वी pankaja munde यांच्या शिवशक्ती पदयात्रेदरम्यान भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलेला, तर भगवान भक्तिगडावरती दसरा मेळाव्यातही आमचे सीएम तुम्हीच अशी बॅनरबाजी करण्यात आली होती. पण खरा प्रश्न हा उपस्थित होतोय की मधल्या काळात स्वतः किंवा कार्यकर्त्यांद्वारे स्वतःला भावी मुख्यमंत्री समजणाऱ्या pankaja munde अथवा कार्यकर्ते आता मागे येत भावी उपमुख्यमंत्री असे असे बॅनर का लावतायत की महाराष्ट्रातील ओबीसी आणि मराठा आरक्षण जे तापलंय त्यावरूनच भाजपानेच दोन पावलं मागे घेतली आहेत की भाजपा नेत्यांनाही आता एक्सपेक्ट करून टाकलेले की आपले नेते शिंदेच आहेत, महायुतीचा भक्कम चेहरा शिंदे आहेत म्हणून भाजप नेत्यांनी उपमुख्यमंत्री पदासाठी दावेदारी टाकली असेल का? मला माहिती नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. पण लोकांच्या मनावर शिंदेंचं गारूड आहे आणि शिंदेंनाच जनमताचा कौल मिळालेला आहे याची खात्री भाजपाला पटलेली असू शकते का? किंवा पंतप्रधान मोदी शिंदेंच्या विकास नीतीवर खुश होत त्यांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी प्रयत्नशील राहतील हा विचार भाजपा नेत्यांच्या मनात बळावत चाललेला आहे का? की एकनाथ शिंदेंचं महायुतीतील महत्त्व, कार्यक्षमता, त्यांचा दांडगा जनसंपर्क यामुळे भावी मुख्यमंत्री होण्याची भाजपा नेत्यांची आस कमी झाली असू शकते का? कदाचित हे बॅनर लावण्यामागे एकनाथ शिंदेंचंच कोणीतरी आहे अशी सुद्धा चर्चा दबक्या आवाजात लोक करताना दिसत आहेत. भावी उपमुख्यमंत्री बाबतच्या बॅनरची उत्तरं काहीही असली तरी हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला ठसा महायुती आणि जनतेच्या मनावर मात्र स्पष्ट उमटवतील का? आम्ही काय, तुम्ही काय, राजकारणातलं भविष्य कोणी सांगू शकत नाही. आम्ही आमचे तर्क मांडू शकतो. देशाच्या सक्षमीकरणासाठी तुमचं मत महत्त्वाचं आहे आणि समाजाच्या हिताचं आहे. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीच्या तुम्हाला आणखीन व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे मत कमेंट्समध्ये आम्हाला कळवा. तिथे कुठेतरी बेल आयकॉन असेल ना, त्यावरती क्लिक करा, म्हणजे आमची व्हिडिओ आली का तुम्हाला अपडेट मिळेल. धन्यवाद.